थांब थांब. नाही नाही, जास्त असेल तो नाही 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 जो जास्त असेल तो.
जास्त आहे तो पकडून चाल. हा मग घे त्याला, घे घे, चल पुढे घे.
थांबा थांबा थांबा.
मला घेतलंस?
मालिक.
चल चल झालं.
शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रीडा असोसिएशन अंतर्गत कैलासवासी रविदादा स्मृतिचषक दोन हजार चोवीस आणि या स्पर्धेचा आज पहिला आणि अंतिम दिवस होता. सोळा संघाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. सकाळपासून जसा खेळ आपण केला, जसं सहकार्य केलात, तर सर्वप्रथम पहिला त्या सोळा संघाचं नक्कीच कौतुक आणि अभिनंदन असेल. थोड्याच वेळात सर्व संघांना थोडंसं विनंती असणार आहे, आपण थोडं शांत राहायचं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या आता असोसिएशनबद्दल नक्कीच दोन शब्द म्हणावे लागतील, कारण आपण सोळा संघात प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो आणि आपला मौलिक वेळ काढून आपण या स्पर्धेसाठी येत आहे. आणि आपल्या कमिटीबद्दल खरंच दोन शब्द आहे, कारण नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर नक्कीच एक सुंदर नियोजन आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून केलं जातं. नक्कीच त्याचा टाळ्यांचा गजर आपल्या खास असोसिएशनच्या माध्यमातून झालं पाहिजेत. तसेच आज आपल्यात आपले रविदादा आज आपल्यात नाही आहेत, मात्र नक्कीच त्यांच्यासाठी आपण हे स्मृतिचषक आज आयोजित केला आणि त्यासाठी आपण सोळा संघाने तो सहभाग दाखवलात आणि आपली जी शिस्त दाखवली त्यासाठी खरंच आज आज स्वतःसाठी एकदा टाळ्यांचा गजर होत्या, कारण आपण चांगला खेळ केलात. तसेच थोड्याच वेळात आता आपण थोड्याच वेळात आपण आता बक्षिसांचा बक्षीस समारोह आपण थोड्याच वेळात करणार आहोत. तत्पूर्वी आपण अरे खेळच घेऊया. तर आजच्या या स्पर्धेमध्ये आपण चार संघ आपल्याला नक्कीच चॅम्पियन म्हणून सापडले. त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचा ज्यांनी मान पटकवलाय, आपण तर पाहायला गेले सोळा संघ होते, सोळा संघामध्ये नक्कीच मेहनत केली, थोडी मेहनत नक्कीच कमी पडली आणि त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचं मान त्यामुळे चतुर्थ क्रमांकाचं मान ज्यांनी पटकावला आणि नक्कीच अर्थात तो संघ सुद्धा त्याचा परफॉर्मन्स सुद्धा आम्हाला सुद्धा आवडला, असा आर के सी चिखलवाडी संघ ठरलाय आजच्या या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक. नक्कीच मी कर्णधाराचा सुद्धा अभिनंदन करतो. मी सन्माननीय थोडंसं बक्षीस थोडंसं आपण चेंज करतोय. आज आपण पहिल्यांदा सर्वप्रथम वैयक्तिक बक्षीस आहे त्याच्याकडे आपण जात आहोत. आजच्या या स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन अर्थात उत्कृष्ट फलंदाज हा जो किताब आहे त्या किताबामध्ये आपण जर पाहिलं तर सगळ्याच प्रत्येकाने आपला हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये जर मोलाचा वाटा आज जर कोणाचा राहिला असेल तर अर्थात तुम्हाला तर माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे, पण अधिकचा वेळ घेत नाही. तर अंकुश ठरलाय आजच्या या स्पर्धेतील best batsman of the day. आपण जर पाहिलं गेलं तर पुसाळे संघाचा तीन एकोणचाळीस बॉलमध्ये त्र्याहत्तर धावांची खेळी आपण अंकुशच्या माध्यमातून पाहायला मिळेल. नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन अंकुश. मी सन्माननीय कोणा मी सन्माननीय अनिल सरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय नरेशजी सरांना सुद्धा विनंती करतो आपण सुद्धा यायचं आहे. मी अनिल सरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते अंकुशाला पारितोषिक देऊन सन्मानित करायचं आहे. नक्कीच मित्रांनो एकोणचाळीस बॉलचा सामना केला आणि त्र्याहत्तर धावांची एक खेळी नक्कीच केली आणि आपल्या संघाला आज चांगला खेळ आजपर्यंत करून दिला. अभिनंदन असेल, अभिनंदन अंकुश, अशाच प्रकारचा खेळ करत राहा, आमच्याकडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच या स्पर्धेमध्ये आपण जर पाहिलं तर उत्कृष्ट गोलंदाज अर्थात बेस्ट बॉलरचा किताब ज्याच्या नावावरती राहिलाय तो अर्थात सन्माननीय गणेशजी मोरे सरांना सुद्धा विनंती करतोय, वले सरांना सुद्धा विनंती करतोय, आपण सुद्धा यायचं आहे. तसेच मित्रांनो, आपण बेस्ट बॉलर सुद्धा बोलत होतो आणि बेस्ट बेस्ट बॉलरचा किताब ज्याच्या नावावरती राहिलाय तो अर्थात पुसाळे संघाचा मंगेश ठरलाय best bowler of the day. आपण जर पाहिलं तर चार इनिंगमध्ये तब्बल चार विकेटचा त्याच्या आपल्या खात्यावरती जमा केल्याचा मंगेश ठरलाय बेस्ट बॉलर. नक्कीच मित्रांनो, टाळ्यांचा गजर होत्या, कारण अगदी मोक्याच्या क्षणी त्यांनी चांगली गोलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. सन्माननीय गणेश सरांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते येथे मंगेशला सन्मानित करायचं आहे, त्यांना पारितोषिक सन्मानित करायचं आहे. अभिनंदन, टाळ्यांचा गजर होत्या मित्रांनो. तसेच मित्रांनो, आजच्या या स्पर्धेतील आपल्याला चार संघ तर नक्कीच मिळाले, त्यातमध्ये चतुर्थ क्रमांक ज्यांनी पटकावलाय, मी सरांना विनंती करतो आपण सुद्धा स्थानापन्न व्हायचं आहे. चतुर्थ क्रमांक ज्यांनी पटकावला ते अर्थात आर के सी चिखलवाडी संघ ठरला आजच्या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा मार्क. मी त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आणि मी मी टीम सोबत यायचं आणि मी सरांना विनंती करतो, कोणाचं मी कुमार सरांना आणि नरेश सरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं. चिखलवाडी संघ पूर्ण टीम यायचं, आपण पूर्ण संघाला विनंती असेल आपण यायचं आहे.
फर्स्ट चॅम्पियन आहे ना, त्याची आपण मुलाखत घेऊया. पुसा पुसाळे चौघांची काय एकाचीच घेऊया, फायनलवाल्याची. फायनलवाल्याचं फायनलवाल्याचं इंटरव्ह्यू आहे ना, त्याची पण घेऊया.
संघाला पुन्हा एकदा विनंती असेल आपण पारितोषिक घेताना आपण पुन्हा लाईनअपमध्ये राहायचं आहे. जशी आपण शिस्त सकाळच्या दिवसा सतरापासून दाखवलीत तशीच शिस्त आता सुद्धा आपण दाखवायची आहे. सन्माननीय सचिनजी खेतल सरांना सुद्धा विनंती करतो आपण सुद्धा यायचं आहे, आपण तिथे स्थानापन्न व्हायचं आहे. सर या, सर प्लीज या. तसेच मित्रांनो, आजच्या या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर तृतीय क्रमांकाचा मानकरी ज्यांनी पटकवलाय ते अर्थात चंद्रकांत स्पोर्ट्स येलवण जुगाई ठरलाय आजच्या या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा पारितोषिक. मी त्यांना विनंती करतो आपण यायचं आहे. मी मी सन्माननीय राजू सरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करायचं आहे. तसेच नक्कीच जुगाई संघासुद्धा सांगायचं झालं तर अजय अजयने जी खेळी केली नक्कीच आपल्या संघाला इथवर पोहोचवलं. मी आज प प्रथमच जुगाई संघाला पाहिलं इथे खेळ करताना, मात्र आज पहिल्याच आटेमध्ये चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आहे. नक्कीच अभिनंदन असेल जुगाई संघ, अशाच प्रकारे आपण खेळ करत राहा आणि आमच्याकडून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
तसेच मित्रांनो आज आपण पाहिलं तर मित्रांनो आपण आज पाहिलं तर मित्रांनो पुन्हा एकदा लाईनअप करायचं आहे. आपला आपला असोसिएशन अर्थात शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन ज्यासाठी ओळखला जातो अर्थात शिस्त, ते आपण शेवटपर्यंत दाखवायचे मित्रांनो. आपल्याला एक बंधुत्वाची विनंती असणार आहे. तसेच या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं सोळा संघाने सहभाग घेतला, मात्र आज कुठेतरी थोडे कष्ट कमी पडलेत आणि द्वितीय क्रमांकावरती समाधान मानावं लागले असा अर्थात आर सी सी गवळेवाडी ठरलाय या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी. मी या सरांना सन्माननीय सचिन सरांना विनंती करतोय आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचंय. एक नक्कीच गोड क्षण तर टिपले जातात. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस या क्षणाची आठवण राहण्यासाठी एक आपला गोड क्षण इथं टिपले जात आहेत. मालिकावीर घेऊया ना, प्रथम घेऊया, फास्ट लास्ट घेऊया, अंतिम अंतिम. तर मी या पुसाळे संघाचा कर्णधार यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. पुसाळे संघाचा कर्णधार आपण यायचं आहे प्लीज. सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आज आपण सर्वप्रथम पाहायला गेलं तर सर सांगायचं झालं तर आज पहिल्यांदा आणि आपण इथे त्यांनी एंट्री घेतली आणि आज चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आणि आज पहिल्या क्रमांकाचा आपला संघ राहिलाय. सर्वप्रथम संघाबद्दल काय सांगाल आणि आयोजनाबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली आम्ही इकडे याच्या अगोदर एकदा खेळलो होतो. याच्या अगोदर पण टेनिस बॉलमध्ये खेळलो होतो, पण आता रबर बॉलमध्ये या पहिला सीझन आणि आमची पहिल्या सीझनचं पहिलं प्राईज, खूप आनंद होतो आहे. आणि नियोजन एकदम उ- उत्तम प्रतीचं इथं नियोजन चाललेलं आहे. एक ना दिवसभर कोणता पंचांशी कोणता वाद, कोणती अ, कटकट, पूर्ण दिवसभर एकदम उत्तम प्रतीचं नियोजन झालेलं होतं. आमच्या टीमने सर्वच प्लेअर अंकुश, विनोद, आमचे कॅप्टन यांनी सर्वांनी अतिशय चांगला खेळ केला. उलट आमच्यासोबत जे आलेली टीम आहे त्यांना पण पुढे अभिनंदन. या असोसिएशनच्या टीम आहेत, खेळत राहतील पुढे, त्यांना पण शुभेच्छा पुढच्या त्यांच्या टीमसाठी, पुढच्या मॅचेससाठी.
नक्कीच मी फक्त एकच क्वेश्चन विचारला, मात्र आपण आपल्या मनातलं मन मोकळं केलं. नक्कीच धन्यवाद आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मित्रांनो आजच्या या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक नक्कीच द्यायचं आहे, कारण मेहनत घेतली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आज आपल्या हातामध्ये येणार आहे. तर अर्थात तर कुठे देऊ ना?
तर मित्रांनो, आजच्या या स्पर्धेमधील मालिकावीर अर्थात मॅन ऑफ the series ज्याने आपल्या नावावरती केले, अर्थात पुसाळे संघाचा वन मॅन शो, अर्थात ज्याने सहासष्ट धावा केल्यात आणि आणि दोन विकेट आपल्या नावावरती केल्यात, असा विनोद ठरलाय आजच्या या स्पर्धेतील मालिकावीर. विनोद, आपण यायचं आहे. मी सरांना विनंती करतोय, किरण सरांना विनंती करतो आपण यायचं, आपण आपल्या शुभ हस्ते येथे त्यांना पारितोषिक सन्मानित करायचं आहे. एक मिनिट. सर्वप्रथम आपलं अभिनंदन, सर्वप्रथम आपलं अभिनंदन, कारण सोळा संघ होते, सोळा संघातून आपण इथपर्यंत पोहोचलात आणि त्या संघातून सुद्धा आपण एकमेव आहात, जो इथे आपला जो मालिकेचा खिताब आपण पटकवलात. कशा प्रकारची काय रणनीती आखली होती, काय कशा प्रकारचा खेळ करायचा होता, काय करणार, आपले दोन शब्द नक्कीच आपण आता आज खेळलात, उद्या येणारा जो संघ असेल त्याला थोडंसं मार्गदर्शन आपल्या भाषेतून नक्की नक्की करा.
आयोजन कमिटीचं मी पहिलं हार्दिक अभिनंदन करतो, आणखी त्यांना धन्यवाद देतो, बस एवढंच.
एक सायलेंट स्पीच नक्कीच आपल्याला ऐकायला मिळालं आहे. अभिनंदन असेल आपल्याला खूप साऱ्या. आणि यानंतर आपण डायरेक्ट प्रथम पारितोषिककडे वळूया. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक अर्थात भैरवनाथ स्पोर्ट्स पुसाळे संघ ठरला आजच्या या स्पर्धेतील, अर्थात कैलासवासी रविदादा स्मृती चषक दोन हजार चोवीस या चषकाचा प्रथम मानकरी ठरलाय तो अर्थात पुसाळे संघ. मी सन्माननीय संदीप विनंती करतो, तसेच सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना हे पारितोषिक देऊन सन्मानित करायचं आहे. चला, सर्व संघांना विनंती असणार आहे. नक्कीच मित्रांनो, आपण पाहिलं, मी मगाशी म्हणालो की आपण चांगलं आयोजन केलं आज. खरंच मी आता या शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रीडा असोसिएशनचं एक खरं सांगायचं मी एक सदस्य नक्कीच झालोय, कारण घरच्यासारखं मला नक्कीच ट्रीट केलं जातं. घर खरंच आणि इथे आल्यासारखं मला सुद्धा असं वाटतं की आपण जे बाहेर फ्री नसतो इथे मला तेवढं फ्रीडम नक्कीच या असोसिएशनच्या माध्यमातून नक्कीच मिळालं आहे. त्यामुळे नक्कीच या असोसिएशनसाठी माझ्याकडून सारे खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आणि आपल्या आजच्या स्पर्धेसाठी आपल्याला ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या यूट्यूब लाईनीच्या माध्यमातून जी आपल्याला घर बसल्या या स्पर्धेचा कव्हरेज आपल्याला पाहायला मिळाला, त्या यूट्यूब वाहिनीसुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. त्या साऊंड सिस्टीम ज्यांनी आमच्या आवाजाची काळजी घेतली त्यांची सुद्धा त्यांच्यासाठी खूप सारे आभार आणि शुभेच्छा असतील. तसेच आजच्या या सकाळपासून आपण पाहिलं ज्या पंचांनी आपल्याला आपलं सहकार्य केलं, योग्य तो निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवला, त्या पंचांसुद्धा इथे खूप सारे आभार. आणि आपली आजची स्पर्धा इथे समाप्त झाली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.